नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, शिक्षण मंत्रालयामार्फत गट अ, ब आणि क संवर्गातील विविध पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. यासाठी उमेदवारांना बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करता येणार आहे. तब्बल एक लाख सत्याहत्तर हजार पाचशेपर्यंत उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असाल, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. याबरोबरच फक्त बारावी पास असलेल्या उमेदवारांना देखील काही पदांसाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. यामध्ये सहाय्यक सचिव, लेखाधिकारी, कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ सहाय्यक यांसारखी अजून काही महत्त्वाची पदं भरली जात आहे. प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार ॲप्लिकेशन करू शकता. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, प्रत्येक पदासाठी नेमकी वयोमर्यादा किती असायला हवी, एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. भारत सरकारच्या शिक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत कायमस्वरूपी अशी पदभरती केली जात आहे. यामध्ये कोणकोणती पदं असणार आहे, किती जागा असणार आहे, जागेचे कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केले गेलेलं आहे, किती पगार तुम्हाला या प्रत्येक पदासाठी दिला जाणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत गट अ, गट ब आणि गट क संवर्गातील विविध पदं भरली जात आहे. पहिलं पद आहे असिस्टंट सेक्रेटरी. पस्तीस वर्षापर्यंत उमेदवारांचं वय या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी आठ जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. पुढचं पद आहे Assistant Professor and Assistant Director Academics, त्यानंतर ट्रेनिंग आणि मग स्किल एज्युकेशन. याही पदांसाठी तीस वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येकी तुम्ही बघू शकता बारा, आठ आणि सात जागा या पदासाठी असणार आहेत. आणि सर्वात शेवटी गट अ संवर्गाचं अकाउंट ऑफिसर म्हणजे लेखाधिकारी हे पद भरलं जाणार आहे. या पदासाठी देखील पस्तीस वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. या पदाच्या दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. आता मित्रांनो, गट अ संवर्गाचं हे जे सर्व पदं भरले जाणार आहे, या सर्व पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार पे लेव्हल दहानुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. म्हणजेच छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे इतका हा पगार असणार आहे. जबरदस्त असा हा पगार उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे. विशेष म्हणजे या सर्व पदांसाठी फ्रेशर उमेदवारांना अप्लिकेशन करता येणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून फक्त पदवी झालेल्या उमेदवारांना या पदांसाठी अप्लिकेशन करता येणार आहे.
आता मित्रांनो, हे जे वय या ठिकाणी दिलेलं आहे हे वय जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना देखील वयाची विशेष शिथिलता देण्यात येणार आहे, ते देखील सविस्तरपणे आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, गट ब वर्गाचे सुपरिटेंडंट म्हणजेच अधीक्षक आणि ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर हे जे पद भरलं जाणार आहे यासाठी देखील तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येकी सत्तावीस आणि नऊ जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी पे लेवल सहानुसार पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पे लेवल सहा म्हणजेच पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत हा पगार असणार आहे. म्हणजे याही ठिकाणी जबरदस्त अशा लेव्हलनुसार तुम्हाला पगार सी बी एस सीमार्फत दिला जाणार आहे. पुढचे शेवटचे जे दोन पद आहे हे गट क वर्गाचे असणार आहे. यामध्ये ज्युनियर अकाउंटंट म्हणजेच कनिष्ठ लेखापाल आणि ज्युनियर असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ सहाय्यक यांसारखी महत्त्वाची पदं असणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येकी सोळा आणि पस्तीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि या पदांसाठी पे लेवल दोननुसार पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पे लेवल दोन म्हणजे एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशा स्केलनुसार हा पगार असणार आहे. प्रत्येक पदासाठी जबरदस्त असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. आता या सर्व पदांसाठी उमेदवारांना दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता या सर्व पदांसाठी वरती जे मी वय सांगितलं ते जनरल कॅटेगरीसाठी होतं, मात्र यामध्ये एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्ष, ओ बी सी उमेदवारांना तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांना दहा, तेरा आणि पंधरा वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक सर्व्हिसमन असतील, वुमेन, डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असतील, अशाही उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता प्रत्येक पदासाठी नेमकी तुमचं शिक्षण काय असायला हवं, म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, ते देखील आपण सविस्तरपणे बघणार आहोत. यामध्ये पहिलं पद आहे असिस्टंट सेक्रेटरी. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून फक्त तुम्ही पदवी घेतलेली आहे, मग कोणत्याही शाखेतून असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. यासाठी तुमचं वय पस्तीस वर्षादरम्यान असणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, या गट अ संवर्गाच्या सर्व पदांसाठी एक्झामचं स्वरूप मात्र तुमचं सेम असणार आहे. यामध्ये पुढचं जे पद आहे assistant professor and assistant director academics हे पद असणार आहे. यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कोणत्याही शाखेतून तुमचं असणं आवश्यक असणार आहे. पंचावन्न टक्के गुणांसहित मात्र हे असणं नेसेसरी असणार आहे. पुढचं जे पद आहे अकाउंटंट ऑफिसर म्हणजे लेखा अधिकारी हे पद असणार आहे. या पदासाठी दिलेल्या विषयातनं तुमची बॅचलर पदवी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त M B A, C A, I C W केलेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. हे गट अ संवर्गाची पदं होती. या प्रत्येक पदासाठी एक्झामचं स्वरूप तुमचं सेम असणार आहे. आता गट ब संवर्गाचं तुम्ही बघू शकता, पहिलं जे पद आहे सुपरिटेंडंट म्हणजे अधीक्षक पद आहे. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त पस्तीस वर्ड पर मिनिट इतका इंग्लिश टायपिंगचा किंवा तीस वर्ड पर मिनिट इतका हिंदी टायपिंगचा स्पीड उमेदवाराकडे असणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये गट ब आणि गट क वर्गातील जे पदं आहे या पदांसाठी एक्झामचं स्वरूप तुम्ही बघू शकता. दोनच टियरमध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे.
टियर थ्री म्हणजे मुलाखत तुमची या पदांसाठी नसणार आहे. जसं गट अ संवर्गाच्या पदांसाठी मुलाखत होती, तसं गट ब आणि गट क संवर्गाच्या पदांसाठी मुलाखत नसणार आहे. दोनच टियरमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. पुढचं जे पद आहे ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर हे पद असणार आहे. या पदासाठी मित्रांनो, हिंदी विषयातनं तुमची मास्टर पदवी इंग्लिश विषयासहित किंवा इंग्लिश विषयातनं तुमची मास्टर पदवी हिंदी विषयासहित असणं आवश्यक असणार आहे. तीस वर्षादरम्यान तुमचं याही पदासाठी वय मागितलेलं आहे. याचप्रमाणे मित्रांनो, गट क संवर्गाचे देखील पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यासाठी फक्त बारावी पास तुम्ही आहात आणि दिलेला टायपिंग स्पीड म्हणजे पस्तीस वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा तीस वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे आहे, तर तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. याही पदासाठी दोनच टियरमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर ज्युनियर असिस्टंट म्हणजे कनिष्ठ सहाय्यक हे पद भरलं जाणार आहे. सत्तावीस वर्षादरम्यान तुमचं वय आहे, तुम्ही बारावी केलेली आहे, पस्तीस वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा तीस वर्ड पर मिनिट हिंदी टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. आता मित्रांनो, या सर्व पदांसाठी परीक्षा शुल्क नेमकी किती असणार आहे? यामध्ये S C, S T, physically disable, ex serviceman आणि वुमेन कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. प्रत्येक ग्रुपसाठी, कोणताही ग्रुप असो, मग ग्रुप ए असो, बी असो किंवा सी असो, परीक्षा शुल्क सेम असणार आहे दोनशे पन्नास. मात्र बाकी कॅटेगरीचे जे उमेदवार आहे, जसं की अनरिझर्व, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे मेल कॅन्डिडेट, अशा उमेदवारांना ग्रुपनुसार या ठिकाणी परीक्षा शुल्क वेगवेगळं असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे आणि दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. आता अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब अपडेट मी नेहमी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. So thank you for watching.